कोंबडीचं काळीज खाणाऱ्या नव्याण्णव टक्के लोकांना माहित नाही ही एक गोष्ट. खाण्याच्या बाबतीत भारतातील लोकांच्या सवयी खूप वेगवेगळ्या आहेत. काही लोक मांसाहारी खाणं पसंत करतात तर काही लोक शाकाहारी खाणं पसंत करतात, तर त्यातील काही लोक अंडीही खातात. आपल्या देशातच नाही तर जगभरात चिकन हे लोकप्रिय आहे. कोंबडीचे मांस हे सगळ्यात स्वादिष्ट मानले जाते. मित्रांनो, चिकन खाल्ल्याने आपल्या शरीराला अनेक फायदे होतात, कारण चिकनमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, व्हिटॅमिन्स आणि खनिजे असतात, जे आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतात. तसेच कोंबडीचे सगळे अवयव खाल्ले जातात, जसे की chicken breast, chicken wing, chicken leg piece, तसेच कोंबडीचे काळीजही खाल्ले जाते. पण काही लोक हे कोंबडीचे काळीज खाणे पसंत करत नाहीत. कोंबडीचे काळीज आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे, कारण यामध्ये व्हिटॅमिन्स, कॅल्शियम, फायबर, आयरन मुबलक प्रमाणात असतात. तर या व्हिडिओमध्ये आपण कोंबडीचे काळीज खाल्ल्याने कोणकोणते फायदे होतात हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. कोंबडीचे काळीज हे स्वादिष्ट तर असतेच, पण त्याचबरोबर पौष्टिक असते. कोंबडीच्या काळीजमध्ये अनेक प्रकारची पौष्टिक तत्वे असतात, जसे की व्हिटॅमिन्स, कॅल्शियम, आयरन इत्यादी. कोंबडीच्या काळीजामध्ये आयरन मुबलक प्रमाणात असल्यामुळे जर आपल्याला रक्ताची कमतरता असेल तर ती भरून निघते. मित्रांनो, आपण बघितलं असेल की काळीज हे गडद लाल रंगाचे असते आणि यामध्ये व्हिटॅमिन बी भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे तुम्ही कोंबडीचे काळीज खाल्ले पाहिजे. जर तुम्ही जिम करत असाल तर चिकन खाणे फायदेशीर ठरते. चिकनमध्ये कार्बोहायड्रेट्स, फॅट्स आणि प्रोटीन योग्य प्रमाणात असतात. त्याचबरोबर काळीजामध्ये व्हिटॅमिन्स, कॅल्शियम, फायबर आणि आयरन हे अधिक प्रमाणात असतात, त्यामुळे मसल बनण्यासाठी याचा फायदा होतो. कोंबडीचे काळीज डोळ्यांसाठी हे खूपच फायदेशीर असते. यामध्ये असे काही व्हिटॅमिन असतात जे डोळ्यांसाठी खूप फायदेशीर ठरतात. ते तुमच्या डोळ्यांची दृष्टी कमी झाली असेल किंवा मोतीबिंदू झाला असेल तर कोंबडीचे काळीज नक्कीच सेवन करा. कोंबडीचे काळीज आपल्या हृदयासाठी अतिशय फायदेशीर आहे. जसे जसे वय वाढत जाईल तसे तसे हृदयाशी संबंधित आजार होतात, पण तुम्ही कोंबडीचे काळजाचे सेवन केले तर तुम्हाला हृदयाशी संबंधित भयंकर आजारापासून दूर राहता येईल. कोंबडीच्या काळजामध्ये असणारे व्हिटॅमिन ए आणि बी यामुळे मधुमेहासारखा भयंकर आजार बरा करता येतो. तसेच महिलांच्या वाढत्या वयासोबत कॅल्शियमची कमी होते व हाडे कमजोर होतात. कोंबडीच्या काळजामध्ये कॅल्शियमचे भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे हाड मजबूत करण्यासाठी आणि कॅल्शियम भरून काढण्यासाठी याचा फायदा होतो. कोंबडीच्या काळजाचे सेवन केल्याने आपली बुद्धी तेज होते व आपला मेंदू तंदुरुस्त बनतो व आपली स्मरणशक्तीही वाढते. कोंबडीचे काळीजमध्ये व्हिटॅमिन ए असतात, त्यामुळे आपल्या शरीराला ताकद आणि स्फूर्ती मिळते. त्यामुळे आठवड्यातून तीन वेळा काळीजाचे सेवन केल्यास शारीरिक आणि मानसिक थकवा दूर होतो. यामध्ये भरपूर प्रमाणात झिंक असते, ज्यामुळे आपली पचनशक्ती मजबूत होते. त्याचबरोबर पोटाच्या समस्याही दूर होतात व आपली भूक वाढते. कोंबडीच्या काळीजामध्ये ओमेगा थ्री फॅटी ऍसिड असते, जे आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल पातळी कमी करते. त्यामुळे काळीज खाणाऱ्यांना हार्ट अटॅक येण्याचा धोका कमी होतो. तर मित्रांनो, कोंबडीचे काळीज खाल्ल्याने आपल्याला हे फायदे होत असतात. तर मित्रांनो, कोंबडीचे काळजाचे हे फायदे तुम्हाला आवडले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.